कधी कधी नशिबाचे वादळ येते आणि सगळं काही उद्ध्वस्त करून जातं, पण माणुसकीचा एक हात पुन्हा जगण्याची आशा उजळवतो. स्थान नारळी, उमरखेड, महागाव मतदारसंघ. नारळी येथील सिंधुबाई वारकड यांच्या आयुष्यात असाच एक काळोख दाटून आला होता. नाल्याकाठी छोटस किराणा दुकान चालवून त्या पाच मुलीसह संसाराचा गाडा ओढत होत्या. मात्र सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी सदृश अतिवृष्टीत त्यांच्या जगण्याचा आधार असलेलं ते छोटं दुकान पूर्णतः वाहून गेलं. घरचं सर्व काही उद्ध्वस्त झाल्यानंतर सिंधुबाईच्या डोक्यात हतबलतेचे अश्रू होते आणि मनात एकच प्रश्न, आता काय करायचं आणि कसं करायचं? याच काळात उमरखेड महागाव मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असलेले भाजपचे यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक श्री नितीन भुतडा अतिवृष्टीग्रस्तांचा भागाचा दौरा करीत होते. सिंधुबाईंनी आपली व्यथा सांगितली. हंबरडा फोडत आपल्या लेकरांच्या शिक्षणाची, उदरनिर्वाहाची चिंता व्यक्त केली.
माझं नाव सिंधू गजानन वारकड आहे. मी नारळीत राहणारी आहे. सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या महावृष्टीमुळे माझे दुकान वाहून गेले आहे. दुकानामध्ये फ्रीज आणि सामान होते, ते बी वाहून गेले आहे. दुकानासहित माझं दुकान वाहून गेलेलं आहे आणि माझं माझ्या तोंडासमोर प्रश्न उभा राहिला होता की माझ्या पाच मुलीचे शिक्षण कसे होईल आणि संसाराचा गाडा कसा पुढे जाईल, त्यात मला काळजी पडली होती. मात्र नितीन भाऊने मला एक लाखाची टॉल देऊन आणि भाऊबीजच्या दिवशी दुकानात सामान भरून माझ्या पाचही मुलीला कपडे, मलाही कपडे देऊन, फटाके व फराळाचं देऊन आमची दिवाळी साजरी केली. नितीन भाऊला आम्ही विसरणार नाही.
ही वेदना ऐकून नितीन भुतडा यांनी त्या परिवाराचा हात धरला. त्यांना दिला आत्मविश्वास, चिंता करू नको, हा भाऊ तुझ्या पाठीशी आहे आणि आपल्या वाचनाला खरं ठरवलं. जवळपास एक लाख रुपयांचे लोखंडी दुकान बनवून दिलं. भाऊबीजीचे मुहूर्त मुहूर्तावर ते दुकान तयार करून देण्यात आलं. आवश्यक सर्व साहित्य भरलं. फक्त एवढंच नाही, सिंधुबाई आणि त्यांच्या पाचही मुलींना नवे कपडे, फराळ, मिठाई, फटाके असं सर्व देऊन त्यांची दिवाळी आनंदमय केली. नीतिमान नीतिमा नीतीमुळे सिंधुबाईच्या अंधारलेल्या आयुष्यात उजाळली आनंदाची पणती. हा केवळ मदतीचा हात नव्हे तर माणुसकीचा दीप उजळवणारा एक प्रसंग ठरला आहे.